अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे, महत्त्वपूर्ण अपडेट म्हटलं तरी चालणार आहे. कारण आपण जे मागण्या केल्या होत्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीनं 16 मागण्या त्यांच्यासाठी एक लिस्ट दिली होती, त्यामध्ये ज्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणारच आहोत. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पेन्शन व ग्रॅच्युइटी लागू करा यासाठी सुद्धा एक विनंती केलेली आहे व ही माहिती आहे गोंदियामधून. अंगणवाडी सेविका मदतनीस पेन्शन व ग्रॅच्युइटी लागू करा यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बाल कर्मचारी युनियनच्या वतीने सोमवारी खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या आमगाव निवासस्थानी त्यांचे प्रतिनिधी दुष्यंत किरसान यांना निवेदन करण्यात आलं आहे, देण्यात आलं आहे. तरी ते जे खासदार आहे त्यांच्याकडेच निवेदन देण्यात आले आहे. त्यांच्या मागण्या पाहू शकता, जे अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन व ग्रॅच्युइटी लागू करा, THR बंद करून ताजे गरम आहार द्या, उन्हाळ्यात एक महिन्याची सुट्टी लागू करा आदी मागण्या निवेदनात समावेश आहे. यावर दुष्यंत किरसान यांनी केंद्र सरकारपुढे मागण्या ठेवण्यात येतील असे आश्वासन सुद्धा दिले आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या व त्यांनी या मागण्या केल्या आहेत व ज्या आपण मागण्या केलेल्या आहेत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या 16 मागण्या होत्या, त्याबाबत बैठक सुद्धा सुरू होती व त्यामध्ये पहिली जी मागणी होती ती पोषण ट्रॅकरमध्ये KYC व FRSचे जे 94% काम झालेले आहे. दरम्यान FRS करायचं नाही, ज्यावेळेस THR वाटप जी केली जाईल त्यावेळेस FRS करायचं आहे. 2 महिन्यातले THR वाटप केले जातो, त्यानुसार 2 महिन्याला FRS करायचं आहे. FRS करता येणाऱ्या टेक्निकल अडचणी केंद्र शासनाकडे वळून त्या दुरुस्ती करून घेऊ असे सुद्धा आयुक्ताकडे मागणी केली आहे. तर FRS main मुद्दा आहे, कारण FRS करण्यासाठी जे अंगणवाडी ताई असो, अंगणवाडी मदतनीस ताई असो, सेविका ताई असो, त्यांना भरपूर त्रास होत आहे. तुम्ही नक्की सांगायचं आहे की FRS किंवा THRमुळे तुम्हाला काही त्रास होत आहे का? THR बंद करून नक्कीच ताजे गरम आहार देणे कधीही चांगलं आहे. उन्हाळ्याची आपल्याला 1 महिन्याची सुट्टी तरी लागू करा असं त्यांची मागणी आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस त्यांची नक्कीच पूर्ण व्हायला पाहिजे आहे. सतत बदलणाऱ्या पोषण ट्रॅकरच्या आवृत्तीबाबत आयुक्तालय सुद्धा परेशान असून याबाबत केंद्र शासनाकडे आयुक्तालयाने अडचण मांडली आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं काम हे केंद्र शासनाने पूर्ण देशभर अंगणवाडी सेविकांना लागू केल्यामुळे, काही लागू केलं असल्यामुळे आणि ते मराठीत उपलब्ध करून दिले असल्यामुळे त्याला नकार देता येत नाही असे आयुक्तांनी सांगितले आहे. प्रतिफॉर्म अंगणवाडी सेविकांना 250 रुपये मिळणार असल्याचे त्यांनी नमूद केले. 31 मार्च 2025 अगोदर थकीत कामाची माहिती अंगणवाडी सेविकांनी सुपरवायझर व CDPO यांना द्यायची आहे. ते ऑनलाईन भरण्याचे जे काम आहे द्यायचं आहे हे सुद्धा सांगितलेले आहे. काम कार्यालय करेल, परंतु दिनांक 1 एप्रिल 2025 नंतरचे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑनलाईन काम अंगणवाडी सेविकांनी करावे असे सुद्धा सांगण्यात आले आहे. चौथी मागणी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पात्र व अपात्र निकषानुसार लाभार्थ्यांची तपासणी करण्याचे संरक्षण अंगणवाडी सेविकांना लावू नये. नक्कीच हे महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण अंगणवाडी सेविका असो, कर्मचारी ताई, मदतनीस ताई असो, त्यांना ऑलरेडी जे काम आहेत म्हणजे मेन काम त्यांच्या मुलांना शिकवणं, सांभाळणं, जे काही अंगणवाडी रिलेटेड आहे हे पूर्ण त्यांच्यावर असतंच. प्लस FRSचं काम आहे, THRचं आहे, हे सुद्धा आहे. त्याच्यावरून अजून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र व अपात्रता जे निकषांनुसार लाभार्थ्यांची तपासणी आहे ते सुद्धा अंगणवाडी सेविकांना जर लावलं, हे काम केल्यास अंगणवाडी सेविका अडचणीत येऊ शकतात. अशा कामांमुळे अंगणवाडीच्या मूळ कामाला वेळ देणे अंगणवाडी सेविकांना शक्य होत नसल्याने आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर त्यांनी ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून देऊन असे आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे. व नंतरची जी मागणी आहे ते म्हणजे ऑक्टोबर 2024 पासून अंगणवाडी सेविका व मदतनीसांना 2000 व 1000 रुपये अनुक्रमे प्रोत्साहन भत्ता देण्याबाबत काम चालू आहे. नवीन सुधारित GR प्रमाणे पोषण ट्रॅकरवरील कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता लवकरच दिले जाईल असे आयुक्तालयाने स्पष्ट केले आहे. प्रोत्साहन भत्ता मानधनात वर्ग करून सरसकट देण्याकरिता शासनाला कळविण्याचे आश्वासन दिले आहे. थकीत जे TA DA देण्याबाबत टेक्निकल अडचणी देत आहेत यात दूर करून थकबाकीसहित जे नागरी व ग्रामीण प्रकल्पित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना TA D दिलं जाईल या आयुक्तकडून आश्वासन मिळालं आहे. इंधन बिल मे 2025 पर्यंत दिले असल्याचे सांगण्यात आलं आहे. त्यानंतर सन 2024-25 करिता सिम कार्ड रिचार्जचे पैसे, CBचे पैसे केंद्र शासनाकडून मिळणार. पोषण ट्रॅकर प्रोत्साहन भत्ता याकरिता केंद्र शासनाकडून बजेट उपलब्ध न झाल्यामुळे देण्यात आला नसल्याने सांगितलं आहे व बजेट मिळताच सदरील थकबाकी सुद्धा अदा करण्यात येईल असे आयुक्तांनी नमूद केलं आहे. कारण जे अंगणवाडी सेविका कर्मचारी ताई आहेत नक्कीच ते स्वतःच्या याच्या पैशातून खर्च करत आहेत. सिम कार्ड रिचार्ज असो, कारण गावाकडे एकतर रेंज नाही, रेंज असले तरी सिम कार्ड चालत नाहीत, त्याच्यामुळे नक्की शासनाने इकडे लक्ष द्यायला पाहिजे आहे. इंधन बिल मे 2025 पर्यंत दिले असल्याचं सांगण्यात आलं आहे. गणवेश भत्ता व जे फ्लेक्झी फंडची रक्कम दिली असल्याचे सांगितलं आहे. त्यानंतर ज्यांना सिम कार्ड दिलेलं आहे परंतु ते कार्यान्वित होत नसेल तर त्यांनी ते सिम कार्ड बंद करावे. ज्यांच्या बाबतीत अशी अडचणी आहे त्यांना सिम कार्ड रिचार्जचे पैसे मिळतील. तसेच ज्यांना सिम कार्ड अद्याप मिळाले नाही तसेच त्या कालावधीनंतर रिचार्जचे पैसे देण्यात येईल आयुक्त महोदयांनी स्पष्ट केले आहे. व जी 12वी मागणी आहे म्हणजे 30 एप्रिल 2025 रोजी जे अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना सेवा समाप्तीचा लाभ संबंधित जिल्हा कार्यक्रमाधिकारी यांच्याकडे पाठवून दिलं असल्याचे सांगितले आहे. 13वी मागणी म्हणजे अंगणवाडी केंद्रासाठी देण्यात येणारे साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोच करण्याचे आश्वासन मिळालं आहे. अंगणवाडी मदतनीस पदावरून सेविकापदी थेट नियुक्ती व मिनी अंगणवाडी सेविका पदावरून अंगणवाडी सेविकापदी नियुक्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्त 60 वर्षात धरली जाते, त्यात सुधारणा करून 65 वर्षापर्यंत सेवा करण्यासाठी प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येईल असेही ठरले. अंगणवाडी केंद्राचे जे रेकॉर्ड सध्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे 22 रजिस्टर अंगणवाडी केंद्रात ठेवण्याची आवश्यकता नाही, महत्त्वाचे 3 रजिस्टर ठेवावे याबाबत आदेश काढण्यात आयुक्तांनी मान्यता केली आहे.
केंद्र शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे किरकोळ 12 सुट्ट्या वाढ केली असून त्यात 20 सुट्ट्या झाल्या आहेत, याची अंमलबजावणी करण्याचे पत्र काढण्याचे आश्वासन मिळाले आहे. तर सदर बैठकीत आयुक्त स्तरावरील मुद्द्याबाबत सकारात्मक चर्चा कृती समितीसोबत झालेली आहे. परंतु शासन स्तरावरील मागण्याबाबत माननीय आयुक्तांनी मंत्री व सचिव याबाबत पुढील 15 दिवसात कृती समितीची बैठक घडवून आणण्याचे आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. तर पुढील 15 दिवसात जर बैठक शासनासोबत घडून आली नाही तर जोरदार आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे आयोजित करण्यात येईल असे सुद्धा जे समावेश केलेला आहे. तर अंगणवाडी ताई किंवा अंगणवाडी कर्मचारी आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अंगणवाडी सेविकांच्या 16 मागण्या मंजूर झाल्याच पाहिजे आहे, त्यांना 1 महिन्याची सुट्टी लागू करू असे सुद्धा इथे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंची मागणी आहे. कारण बरेचसे पर्सनल प्रॉब्लेम्स असतात, खरंच 1 महिन्याची सुट्टी दिली पाहिजे आहे, कारण कामं खूप वाढली आहेत आणि अशी सुट्टी नक्कीच त्यांच्या मेंटल हेल्थसाठी असो किंवा फिजिकल हेल्थसाठी पाहिजे आहे. व प्राथमिक शाळेप्रमाणे जे स्केल आणि दिवाळी व उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये जे अंगणवाडी सेविकांना मिळालंच पाहिजे. हे तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करायचं आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त आपल्या अंगणवाडी कर्मचारी ताईंपर्यंत पोहोचवायचं आहे आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.